नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज मला एका ठिकाणी आमच्या गावामध्ये चांदवड ह्या ठिकाणी तर संताजी महिला ग्रुप, तर संताजी महिला ग्रुप हा महिला मंडळांचा जो ग्रुप आहे संताजी, तर तेली समाजाचा, तर आज तिथे हळदी कुंकवाला त्यांनी बोलवलं होतं आणि त्यांनी सांग त्यांना माझे ते म्हटले की तुम्ही व्हिडिओ छान असे व्हिडिओ काढा आणि तुमच्या चॅनलला टाका. तर बघा इतकी सुंदर तयारी केलेली होती त्या बायकांनी. तर अशी छान अशी ही तयारी केलेली होती. रांगोळी खूप सुरेख अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या. बघा खूप सुरेख अशा रांगोळ्या काढून ठेवलेल्या होत्या. आणि हे बघा ह्या ठिकाणी तेली समाजाचा हळदी कुंकू समारंभ आणि त्यांनी मला त्या समारंभात त्यांनी मला बोलवलेलं होतं.
नाव घ्या, नाव घ्या, नवीन बाई करतात आग्रह. नाव घ्यायला कसलं लाजायचं, ज्यांच्यासोबत सप्तपदीचे सात फेरे घेतले त्यांचंच तर नाव घ्यायचं. सुंदर अशा जाधव घराण्याची मी आहे लहान सून, ऐकू तर घ्या माझी उखाण्याची धून. गणपतीला गणपती खातात मोदक, राम खातात रामफळ, सीता खाते सीताफळ, श्रीकृष्ण खातात दही. अमोलरावांनी केली माझ्या मंगळसूत्रावर कधीच न संपणारी सही.
त्यांचं आगमन करूया आपण. दीप प्रज्वलनाच्या काही ओळ्या आपल्या शीतलताई जाधव बोलतात.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद आलेल्या सर्व पाहुण्यांचे. दीप प्रज्वलनावर संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची. संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची, सुरुवात करूया कार्यक्रमाची. हीच प्रार्थना भारतीय संस्कृतीची, हीच प्रथा भारतीय संस्कृतीची. चला तर मग दिवा लावूया त्यागाचा, दिवा लावूया समर्पणाचा, दिवा लावूया कर्तृत्वाचा, एकाकीने दिवा लावूया कर्तृत्वाचा. धन्यवाद.
पूजा झाली का? महाराजांची पूजा करून घ्या, शिवाजी महाराजांची.
बघा दीप प्रज्वलन करून आणि इथे संताजी महाराजांची पूजा चालू होती आणि सगळ्या जणींनी तिथे पूजने पूजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तिथे असं पद्धतीने तिथे पूजन केलं आणि त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. तर अशा ह्या प्रत्येक जणीने असं पूजन करून आणि तिथे सुरुवात केलेली आहे.
सुशीलाबाई सोनवणे, सीमाताई जाधव. टाळ्या वाजवायच्या आहे सर्वांनी. सर्वांनी. लहान दिवस आपण असं म्हणतो समाजात, परंपरेत, देशामध्ये सर्वीकडं. तर आपल्या सौभाग्याचं चिन्ह प्रथमतः काय असतं? हळद आणि कुंकू. त्याचं महत्व थोडक्यात आपल्याला सांगणारच आहे. पण एक गोष्ट माहिती आहे का, कुंकू म्हणजे काय? कुंकूचा मान आपण कोणाला दिलेला आहे? कोणी सांगेल कुंकू म्हणजे काय? म्हणजे त्याचा अर्थ काय आहे? नवरा. नवरा म्हणजे कुंकू, नवरा म्हणजे कुंकू आणि हळद म्हणजे बायको, बरोबर? नवरा म्हणजे कुंकू आणि हळद म्हणजे बायको. आता जनरल आपल्या संसारामध्ये आपण थोडीशी नोकझोक चालूच असते घरांमध्ये, बरोबर आहे? नवरा बायकोची चालू असते का नाही? सगळ्यांच्याच घरात असते ना थोडं खट्टा मिठ्ठा. तसं जर माझ्या मनात आलं आपली नवरा बायकोची जर नोकझोक चालत असेल छोटी, तर हळदी कुंकाची पण चालत असेल का रे? हा विचार केलाय का आपण? जसं नवरा बायको एकमेकाशी भांडता, तसं जर हळद आणि कुंकू एकमेकाशी भांडले तर काय म्हणतील भांडतात? कोणी सांगेल का? आपण नवरा बायकोशी भांडायला कारणच लागत नाही, <laughs> आपल्याला कोणतंही कारण पुरेसं असतं महिलांना. पण तरीही कुंकू आणि हळद एकमेकाशी भांडले तर ते कसे भांडतील याची थोडीशी कविता आहे, मी तुम्हाला ऐकवते. कुंकू म्हणतं हळदीला माझा मान मोठा, कुंकू म्हणतं हळदीला माझा मान मोठा, हळद म्हणाली कुंकवाला अरे माझ्यामुळे तर तुला शोभा, बरोबर आहे ना? कुंकू म्हणाली हळदीला अगं तुझा मान छोटा, म्हणजे खालचा. आपल्या बायांचा संस्कृतीमध्ये आपल्याला मान कसा दिलेला असतो? खाली. हा, आणि कुंकू म्हणजे नवऱ्याला, नवऱ्याला वरती मान दिलेला असतो. मग प्रत्येक वेळेस महिला खालीच असते, अशी आपली सामाजिक परंपरा असते. तसंच बघा, कपाळ हळद पण कुंकवाशिवाय शोभून दिसत नाही, कपाळावर कुंकू उठून दिसत नाही आणि हळद पण त्याच्याशिवाय शोभत नाही. आपण नुसतं हळद लावतो का किंवा नुसतं कुंकू लावतो का? लावतो कोणी? दोघांना एकमेकाशिवाय शोभाच नाही.
त्यामुळे त्यांच्या दोघांची अशी थोडी नोकझोक चालू असते आणि हळद पण कुंकवाशिवाय म्हणते, अरे कुंकवाला म्हणते आधी माझेच तर नाव घेते. आपण म्हणतो हळदी कुंकाला चला, काय म्हणतो आपण सगळ्या पहिला हळदी कुंकाला या, आज आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, आपण असं म्हणतो ना का कुंकू हळदीचा कार्यक्रम या, असं कोणी म्हणतं का? नाही ना. आधी मान कोणाला असतो? हळदीला. म्हणून सर्वात जास्त मान तर आम्हालाच असतो तुमच्यापेक्षा. ही छोटीशी त्यांची जी संकल्पना मला तुम्हाला सांगायची होती. म्हणजे स्त्रियाला नेहमी दुय्यमच स्थान दिलेलं असतं. हा, म्हणजे आपण आपल्या आपल्यावर जो अन्याय होतो, अत्याचार होतो, आपण तो सहनच करायचा का? आपल्याला दुय्यम स्थान दिलेलं आहे, दोघांचं स्थान तर बरोबरच असतं ना. म्हणून एक छोटीशी म्हणजे वैयक्तिक तुम्ही एवढं सिरियसली घेऊ नका, पण त्याच्यातलं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं. आता एक छान एक उदाहरण दिलं, एक त्याच्यात आता हास्य उखाणा आपल्याकडे घेते योगिता ताई आणि जाधव ताई.
चार दोन्ही आठ. पण मी ना आता सध्याचे पंधराशे रुपये महिना कमवायला लागले, म्हणून म्हणते चार एक चार, चार दोन्ही आठ, चार एक चार, चार दोन्ही आठ. पण माझ्या सासूबाईंचा ना माझ्या पंधराशेवर सारखा डोळा असतो. आता त्याला काय करायचं आपण सासूबाईंकडून समजून घेऊ.
एक उखाणा घेऊ का सुनबाई?
घ्या ना सासूबाई, पण माझे पंधराशे नका मागू हा, ते मला शॉपिंगला लागतात.
अगं भवाने, अगं भवाने, एक घेते ना मी उखाणा. गेले होते डॉक्टरकडे, गेले होते डॉक्टरकडे, त्याने दिले इंजेक्शन, त्याने दिले कमरेवर मेल्याने इंजेक्शन. तिथे लागला गोळा, तिथे लागला गोळा. आणि माझ्या लेकाने तर तुला दिले पंधराशे आणण्यासाठी कागदपत्र गोळा. भवाने.
आओ आओ सासूबाई, आओ आओ आई आई, माझ्या पंधराशेवर कधी तुमचा डोळा नसला ना तर डॉक्टर बी नको, इंजेक्शन बी नको आणि डोळा बी नको.
चल मग आपण दोघं शॉपिंग करायला जायचं ना काळी साडी घ्यायला संक्रांतीसाठी स्पेशल, तेली समाजाच्या हळदी कुंकूसाठी. हा, तुझे पंधराशे देते का मला?
नको नको, माझे पंधराशे नको, पप्पांची पेन्सिल येते ना ती काढा ना थोडीफार.
अहो ते गेले वरती, त्यांनी काहीच माझ्या नावावर ठेवलं नाही, होतं ते सर्व देऊन दिलं. आता काय करायचं? म्हणून तुझ्याकडनं मागते मी. देते का मला दवाखान्यासाठी पैसे? देते का?
नाही नाही, बँकवाले सांगून गेलेले, ज्या खाली राहतील ना त्यांना मिळेल बरोबर पेन्सिल. मग माझे पंधराशे नको, लेकीचं लग्न करायचं ना मला, तुमचे काढा हजार.
मोदींनी एवढी छान सुविधा दिली ना आपल्याला, तुझ्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. पेन्शन योजना आहे ना माझ्यासाठी.
आओ सासूबाई, चला चला जाऊया, मला घेऊ हजाराची, तुम्हाला पाचशेची चालेल का?
बाई किती समजदार आहे गं माझी लेक. दिवा शोधून घेऊन आली मी हिला. बघता का किती छान आहे जाधवांची सून. ओके, चला धन्यवाद.
कोल्हापूरच्या देवीपुढे हळदी कुंकाच्या राशी, वसंतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
स्नेहल जा, स्नेहल. भारती व्यवहारे व्यवहारांची नवीन सून, त्यांचं भारती जाधव जाधवांची सून आहे नवीन. तिचा कौतुक सोहळा आपण संताजीच्या सर्व महिला मिळून करतोय. खूप सुंदर दिसतंय ती. सर्व सहवासिनी पूजन करायचंय आणि उखाणा घ्यायचंय.
प्रत्येक सुवासिनीने मस्त उखाणा घ्यायचंय. नाव घ्या, नाव घ्या, नवी साडी, लेकाला काळा ड्रेस. त्यांच्यासाठी म्हणून संसार हा आनंदाचाच व्हायला हवा, यासाठी काळे वस्त्र परिधान करता.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गौरवरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
श्रीकृष्णाला आवडते तुळशी, मोहनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अंगणातील तुळशीचे पावित्र्याचे स्थान, अंगणाच्या तुळशीचे पावित्र्याचे स्थान, वसंतरावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
उजेड देतो दिवा पण जळत असते वात, महेशरावांची माझी जन्मजन्माची साथ.
दुर्वासरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या आपण.
महाभारतात कली राक्षस होता, त्याची दृष्ट वाईट होती. त्याची दृष्ट लागू नये म्हणून कृष्णाचं सर्वप्रथम बोरनान मथुरेश यशोदा मैयाने केलं. बोरनान हे वयाच्या एक वर्षापासून ते पाच वर्षापर्यंतच्या मुलावर बोरनान करायचा असतो. त्याच्यावर शिशु संस्कार करू शकतो. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कौतुकाचा सोहळा आपण करू शकतो. वैज्ञानिक दृष्ट्या व भारतीय संस्कृतीत हे दोन दृष्टिकोन आहेत. वैज्ञानिक दृष्टी व भारतीय संस्कृतीमध्ये या दोन पद्धतीने दृष्टीने बघितले जाते. वैज्ञानिक दृष्टी म्हटले की या महिन्यात खूप थंडी असते, शरीराला ऊब मिळावी पासून पोषक आहार मिळावा, एक चांगला दृष्टिकोन आईच्याकडून घडत असतो. शेतकऱ्याचं या जसा
कृष्णाचे बोरनाण करते ग गोपाळ कृष्णाचे, बोरनाण करते ग माझ्या नंदलालाचे, बोरनाण करते ग नंदलालाचे, बोरनाण करते ग माझ्या गोपाळाचे, माझ्या गोपाळाचे, बोरनाण करते ग माझ्या नंदलालाचे, माझ्या नंदलालाचे.
डोकं, पाय, हात, डोकं, हात, पाय, डोकं, ग्लास. ज्यांच्या हातात ग्लास. आता परत उभे राहा. डोकं, हात, पाय, डोकं, डोकं, पाय, हात, पाय, हात, डोकं, पाय, डोकं, ग्लास.